जत तालुक्याचे पाणीदार आमदार दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त नाथाभाऊ पाटील युवा मंच बागेवाडी आणि कुंभारी यांच्या वतीनं येणाऱ्या एकोणीस तारखेला बागेवाडी येथे दुपारी एक वाजता बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि या शर्यतीचं उद्घाटन आपल्या राज्याचे माजी मंत्री आमचे नेते आदरणीय विश्वजित साहेब तसेच प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय विशालदादा पाटील यांच्या शुभ हस्ते आणि आमदारसाहेबांच्या प्रमुख हस्ते संपन्न होणार आहे या कार्यक्रमास सांगलीचे माजी नगरसेवक मनोज सरगर तालुक्याचे नेते अप्पाराय विराजदार असतील बाबासाहेब कोडक सरदार पाटील आमच्या विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम भूपेंद्र कांबळे त्याचबरोबर इतर सर्व पदाधिकारी काँग्रेसचे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत खास करून शेगाव आणि डफळापूर जिल्हा परिषद गटातील सर्व बैलगाडी प्रेमींना माझी एक विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं जनरल गटातील बक्षिसांचे प्रथम क्रमांकाला एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस त्याचबरोबर जनरल गट चौसा गट आदत गट आणि घोडागाडी गट या प्रत्येक गटामध्ये चांगले आकर्षक बक्षीसं या कार्यक्रमानिमित्त नाताबाऊ पाटील यवाच्या वतीनं ठेवण्यात आलेले आहे तरी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी आमच्या सर्वांच्या वतीनं मी विनंती करतो